तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे. बघू शकता रात्री काय आहे सोला हरभरा एक नंबर. तर काय कर भाजाचं काम सुरू आहे. काय दरवाजा लावून दे.
काय दरवाजा?
तर गाईज हे पाहू शकता, हे वय कमलापुडी डॉन ने पूर्ण सोला भाजाचं काम करू राहिली आहे. पूर्ण दुप्पट दुप्पट झालं. ह्या झाला का बाजून? हा पाहिजे बघ, हे पाया पाहायला लागल. तो गाइस ये देखो अभी
पण आधी बाबाची
पूरा रात को काम तमाम. ये देखो पूरा रश रश हो गया अभी, दुपट दुपट. एवढं दुप्पट करून सोला भाजाचा काम ये हो गया है. तर ये देखो गाइस, ये है सोला भाजून तयार. काऊन काय पाहिजे? हम्म कुठं वाजून आले? अरे गाणे माहित नाही एक कॉपी. ते काय हवं डब्बी? हे हे हम्म? काऊन संपली काय?
नाही का?
का पेटवली याच्यात?
नाही.
पेटवली असन त्या. ते मागाय भेटली का? पाहिजे बा, फुकून देऊ काय? तो गाईस दुप्पट गया अभी, पूर्ण दुप्पट गेल्या रे डोळ्यात. थांब फुकतो.
फुकणी घे फुकणी.
हं? हे तर थांब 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 थांब, एक सेकंद थांब. तर हे घ्या गाईज, एक सेकंद थांब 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 थांब. काय टाक एक माचीसची. काय टाक ना. हम्म, टाक. फुकून ना राहिला. फुक आता.
हम्म. कागद पेपर आण नाही खांदा, नाही तर पेपर आहे का रे खांदा?
नाही राहू दे, पेटो ह्या दिव्या हे घे. हा.
हम्म, थांब. हम्म. थांब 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 थांब, पेटून आलं, पेटू दे.
हा हा ये.
भल्ले सब्जी भल्ले
अ, कायचा कार्यक्रम आहे बाई? पेटलं ना?
काय पेटलं म्हणते.
अहो ह्या काड्या पेटव, ह्या वाल्या खालच्या.
वो हरा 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 है. साठी त्याच्या जीवाला जीव चैनच नाहीये. हे घे, दे रे बोले.
बस रे बापू.
आता कसं पेटलं?
चला भात ना.
हम्म.
ह्याचे ह्याचे जीवाला हेच नाही. तिचे हात बघा.
हम्म.
हो.
छाटी छाटी पाहिजो नाही पेटलो का मा?
बोलला का?
हे होय का मा भाजले असे भाजले. हा, लय मेहनत केली आज. हा, तर गाईज हे सोले एवढे कमलाबाईन भाजले. कमलाबाई घे मा.
खा ना.
खात नाही का? आवडत नाही का बोलतो?
दाता नसते तर.
अहो तर काढून खा. हम्म आई घेऊ खा. शेतीच्या लिहिलं का रे?
जे करते.
हम्म
कोणाचं बया का बया नोकऱ्या.
यावर्षी ना आवडते याचा मौलाई सॉफ्टजेलचा मौलाई.
हं? हम्म.
आता ते इथे जाते डिग्रसले,
हं.
त्याच्या घराच्या यांना आलाय ना कम्मा.
ठेवत नाही म्हणे म्हणते ना लोक, खर्च नाही लागत का?
कोण? हवं तर त्याच्या तर रूम काही नाही ना.
यायच्या घरी ठेव म्हणे म्हणते. त्यांनी म्हटलं का आमच्याकडे जागा नाही आहे.
कायची भाजी केली आई? तर मंडळी, आज मामी दिसतोय यात. तू दिसून राहिले. भजन म्हणतो आपले एखादं गाणं म्हण तुला जे येते ते.
फेक तिकडे.
हम्म? हे होय का? येत नाही का तुला भजन मा? हम्म? हो मा.
मन नाही.
आई.
ह्या बोकड्याला ह्याची खुटेले बांधून दे.
हम्म.
रातभर ते माती उखरते.
खाते का ते माती?
नाही, वास पाहिजे.
हा, ते पाटरू वास पाहिजे.
हो.
काय बोलतो? वास कसा पाहिजे मग? हम्म? कोण मा?
काही नाही बा.
कायचा विचार करतो मा तू एवढा? हम्म? एवढा विचार नाही करावा लागत. कोण नाही आलं? झोपून जा मा बाळा, झोपून जा. तर गाईज, आजचा ब्लॉग करू आपण इथं सेंड. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर गाईज, हे होऊन घ्या मी आजी बकरी बी सुटली.
कोणती?
हे का होय?
बांधे हायची बांध. हा.
घे बांध ना तू.
आता थांब ना.
शेत बांध बांध ते त्या पित्तर ते ते सांडवलं त्यानं.
काय ग?
आ त्या ह्याच्यात काय होतं ते सांडवलं बा.
काय सांडलं? कुटार होत.
कुटार.
सांडू दे.
हम्म.
सांडू दे.
हम्म. ते एक राहिलं तरी पाठवू डोंबळं. कनार कुनार करतेस ते पाहिजो.
होतो माझे मोकळ सोडतो.
हम्म.
मोकळ सोडतो ना.
झालं ना? काऊन इकडे बांधता का ते?
ते बकरी चा बापींच्या हाती बांध.
बोंबलन नाही का ते? बोंबलन ते बकरी मार नाही तर.
बोंबलू दे.
तो मंडळी, तर पोट्टे होय बोंग्या तीन तर बकऱ्या बांधल्या, पण बांधते इथं.
हो, बोंबलू दे.
एक्सपर्ट माई आजी.
कुठं
बाप्पा ना.
कुठं कुठं
ते सोडून राहिली का?
नाही, ते नाही सोडत, सोडत बाबा.
हम्म. ते सांडवलं त्यानं कुटार तिथं. कुटार सांडवलं कुटार.
कुटार असन, कुटार बोलला.
हा.
कुटार असन.
हम्म कुटार होय. हम्म जाऊ दे पाहू. बस आराम कर, टेन्शन नको घेऊ, झोप थोडीशी बाळा.
जेवत नाही का?
आ काय झालं कमला बाळा?
जेव
हा.
जेवत नाही का?
नाही, उपास आहे आज. उपास नाही का तुला? नाही का उपास?
बरं काय आता उपास करून बसू.
तू गुरुवारी करता उपवास?
हो.
काय कोणाच्या कोणा देवासाठी करतो? कायसाठी करतो तू उपवास?
ते पाहता.
अच्छा, नाही म्हटलं ना अजून कायचा करतो उपवास चांगला.
बँकेत चालतो.
पैसे थोडी आले तुझे? केव्हा आले? किती आले? दोन हजार? हा.
दोन महिन्याचे
किती? तीन हजार? पंधराशे पंधराशे.
पंधराशे.
तीन महिन्याचे, दोन महिन्याचे पंधराशे कसे? सातशे रुपये महिना का? पंधराशे रुपये महिना आहे.
अरे एका महिन्याचे पंधराशे,
तर दोन महिन्याचे किती होते?
दोन महिन्याचे किती होते सांग ना तू.
कि किती होते सांग बरं. मला थोडी समजते, सांग ना तुले पैसे आले. हा.
बरे.
तू दोन महिन्याचे किती होते? हम्म? हो मा, किती रुपये दोन महिन्याचे?
किती काही येऊ मला.
हम्म. मग तूच तर काढून आणू शकतो, किती येऊ शकते तुला तर.
आणि ते मागच्या महिन्याचे नाही काय मग आले आमचे हजार रुपये.
किती? म्हणजे पाच एक हजार रुपये महिना येईन तुला. मजा आहे बा तुझी. पाहिजे ते बास पडन. तर मंडळी स्वागत आपलं. आई इमानदारी एक काम करतो फक्त. इकडे अंदर आहे, काम काहीच नाही सांग तुला इकडे ते. अहो काम काहीच नाही आहे, फक्त एक गाणं म्हणून दाखव तुला. गाणं नाही चांगलं एक. हा
गाणं नाही शिकवलं बा.
घे ना.
ऊ शिकवलं.
हा म्हणून तू दाखव गाणं, चांगलं गाणं म्हणून दाखव बरं. कोणचं आहे तुले?
ते गोरी गोरी पान,
हा सर हा हा कोणचं मन बरं गाणं? हा
गोरी गोरी पान फुलासारखी.
त्यामुळे सांगू मा.
काय घेऊ गहू ना दोन.
झाला का टाईम?
ते गादी झटकली काय?
हाव झटकली ना बाई ना. कमला जीव आहे ते. म्हणून दाखव बरं एक गाणं कोणचं येतं तुले. हा
गोरी गोरी पान फुलासारखी वहिनी तिकडे रे.
कस हा मन बरं गाणं झालं ते पडली केस. हा झोपलं काय पुरी केस का नाटकाचं?
कोणती? हो तिकडे रे.
मन बरं गाणं आहे.
गोरी गोरी पान म्हणून राहिली ना आता.
हा हा इकडे बोल म्हणा चांगलं म्हण. हा मन बरं गाणं.
गोरी गोरी पान फुलासारखी छान दादा मला वहिनी,
हा हा <laughs> दादा कोण आहे? मी दादा थोडी होय होय ते अंधार आहे तुझ्यासाठी. हा
गोऱ्या गोऱ्या वहिनीला नाही, गोरी गोरी पान फुलासारखी छान दादा मला एक वहिनी
खाऊन घे पहिले मग म्हणतो. ठीक आहे.
वय
असं पाय लागते का उज्ज्वला बाई? खाऊन जी बाबा.
हातातच सारं हातातच द्या म्हणते.
हा धन्य हो. काय भाजी केली?
उडदाचं वरण वांग्याचं भरीत.
वांग्याचं भरीत कुठं आहे?
हा
घे ना मग याच्यात. तो गाईस अभि वांग्याचं भरीत कोणचं होते? काय पाठवू काय डोमा.
हा
तर मंडळी हे बघा आजचं मील आपलं भाकर सोबत वांग्याचं भरीत एक नंबर लागते म्हणते भाऊ हे. आहे का नाही? तुम्हाला आवडते का?
वांग्याची एलर्जी आहे ते.
उडदाच्या डाळीत तुम उडदाच्या डाळीवर तुंप, उडदाच्या डाळीवर तुंप,
काय म्हणजे का तुंप म्हणजे
पाहिलं होतं पाणी
उडदाच्या डाळीवर तुंप पाहिजे.
म्हणजे का
उडदाच्या दैवत तूप खाते.
तुंप म्हणते त्याले? तुम्ही कुठे शिकलो तुंप म्हणजे? हा
माती कोणा.
तुम्हाला गाणं येते बाबा म्हणता? हा म्हणून दाखव एखादं गाणं. हा
केले पुन्हा आता बनवून दिलंय.
हम्म जमला नाही? हा अजून म्हणे एक जण मले मले. हा आपला हा पण झालं त्याचं काम आता.
पाहिजे.
आता जाऊ दे म्हटलं मग झालं त्याचं काम.
हा.
मला पोलीस नाही म्हणून दिलं. माहिती कोणाचा सांगतो ते. तर गाईज एक नंबर जेवण झालं आता. आता उज्ज्वलाबाई जेवतो मी मस्त. व्हिडिओ आवडला लाईक फॉलो शेअर सबस्क्राईब. भाकर या खावायला मस्त जेवण करू.